नमस्कार. श्रीकलाला सोनोग्राफीसाठी नेलेलं असतं आणि सोनोग्राफी झाल्यानंतर डॉक्टर सगळ्यांना सांगतात, अहो कसल्या कसल्या गुड न्यूजबद्दल तुम्ही बोलताय? मुळात श्रीकलाच्या पोटात असं काही नाही, मुळात ती प्रेग्नेंटच नाही. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना काय बोलावं तेच समजत नाही. ते पूर्णपणे हादरलेले असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, अहो डॉक्टर काय बोलताय तुम्ही? श्रीकला प्रेग्नेंट आहे हेच सत्य आहे. आम्हाला तर तसंच सांगण्यात आलं आणि तुम्ही तर म्हणताय की तिच्या पोटात काहीच नाही. याचा अर्थ श्रीकला खोटं बोलली. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. मुळात यातलं मला काहीच माहिती नाही. हे जे काही आहे ना ते तुम्हाला त्या डॉक्टरांनी सांगितलं. तेव्हा इंदू बोलते, हो का? अगं तुला साधी अक्कल पाहिजे श्रीकला. तू प्रेग्नेंट आहेस की नाही हे स्वतःला ओळखता आलं पाहिजे ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई पुरे, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. बाबा तुम्हाला सुद्धा असंच वाटतं? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, वाटायचा प्रश्नच काय? हे बघा श्रीकला दिग्रजकर, मी स्वतः तुमची सोनोग्राफी केली आहे आणि क्लिअर दिसतंय की तुम्ही प्रेग्नेंट नाही आहात. तरी सुद्धा तुम्ही खोटं का बोलताय? श्रीकला दिग्रजकर प्लीज प्लीज खोटेपणा करू नका. जे सत्य आहे ते सर्व त्यांना सांगा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज डॉक्टरांसमोर हात जोडतात आणि म्हणतात, डॉक्टर तुमचं काही चुकीचं घडलंय का? म्हणजे तुम्ही ती टेस्ट योग्य पद्धतीने केली नाही का? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, म्हणजे तुम्ही माझ्यावरती संशय घेताय? हे बघा, मी माझी डॉक्टरकी अगदी प्रामाणिकपणे निभावते आणि त्याच पद्धतीने सांगते, ही मुलगी प्रेग्नेंट नाही, बाकी तुमची इच्छा. तेव्हा श्रीकला बोलते, असं काय बोलताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज श्रीकलाकडे रागाने हात करतात आणि म्हणतात, श्रीकला पुरे, श्रीकला तुझं तोंड बंद कर, तुझ्या तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तू खोटं बोलली श्रीकला हे स्पष्टपणे इथे क्लिअर होतंय. मोठ्या बाई इंदू मला सारख्या सारख्या सांगण्याचा प्रयत्न करत होत्या, तरी सुद्धा विश्वास मात्र मी तुझ्यावरती ठेवला. पण तू काय केलंस? तू तर माझाच विश्वासघात केलास, माझ्याच पाठीत खंजीर खुपसलास. श्रीकला असं करून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जात म्हणते, बाबा बाबा तुम्ही तरी निदान विश्वास ठेवा. बाबा त्या वेळेला मी ज्या परिस्थितीत होते तेव्हा माझी मनस्थिती नव्हती हो हे सर्व सांगण्याची.
तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाकडे बघतात आणि म्हणतात, याचा अर्थ तुला माहिती होतं ना तू प्रेग्नेंट नाही आहेस ते? श्रीकला, गुन्हा करून सुद्धा तू गुन्हा लपवलास, त्यासाठी तू माझ्यासाठी गुन्हेगारच आहेस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. श्रीकला, तू माझ्या नजरेतून साप उतरलीस. मला तर याच गोष्टीची काळजी वाटते, उद्या जाऊन ही गोष्ट माझ्या शकूला कळली तर तिच्या तर पायाखालची जमीनच सरकेल. तुला कळतंय का? तेव्हा डॉक्टर बोलतात, प्लीज हे हॉस्पिटल आहे, इथे तमाशे नकोत. तेव्हा लगेच डॉक्टर असं बोलल्यानंतर व्यंकू महाराज म्हणतात, माफ करा, चुकलं माझं. श्रीकला, कळतंय का तुला? शकू अगं तिचा गोपाळ परत येणार या आशेवरती होती आणि तिला अशीच आशा होती की आता तिचा गोपाळ परत येईल. तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही असं का बोलताय की हे सर्व मीच केलंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, बस कर श्रीकला, बस कर. आणि श्रीकला खरं सांगू का, आता व्यंकू महाराज तुझ्यावरती विश्वास नाही ठेवणार. कळलं व्यंकू महाराज, तुम्ही माझ्यावरती नाही नाही ते आरोप केले, माझ्याशी नाही नाही ते बोललात, मला खोटं ठरवलं, पण आज श्रीकला खोटी आहे तुमच्या समोर अगदी स्पष्टपणे उघड झालंय. तरी सुद्धा जर का तुम्हाला या श्रीकलाला पाठीशी घालायचे असेल तर तुमची मर्जी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला सगळं काही कळून चुकलं, मला सगळं समजलं, सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मी आता या गोष्टीवरती विश्वास ठेवलाच पाहिजे. श्रीकला, आज मात्र तू मला एकटं पाडलंस. आणि ते हॉस्पिटलमधून श्रीकलाला अगदी खेचत खेचत बाहेर काढतात. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला व्यंकू महाराजांना जोरात ढकलून देत बोलते, म्हाताऱ्या, तुझी हिंमतच कशी झाली रे मला मला ढकलून द्यायची, मला हॉस्पिटलमधून खेचत बाहेर काढायची. तेव्हा इंदू हॉस्पिटलमध्ये श्रीकलाला मोठ्याने बोलते, श्रीकला अगं काय चाललंय तुझं, जरा तरी भान ठेव. श्रीकला, चुकीचं तू वागलीस आणि नको ते गोष्टी तू करतेस. व्यंकू महाराजांना ढकलून द्यायची तुझी हिंमतच कशी झाली? मला तर तुझ्या या गोष्टीच पटत नाहीयेत श्रीकला, असं कसं काय वागू शकतेस तू, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, आता मला या गोष्टीवरती वाद घालायचा नाही आणि या गोष्टी इथल्या इथे थांबवायच्या आहेत. श्रीकला, आता मात्र सगळं काही संपलंय. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुला काय वाटलं तू माझे एक सत्य बाहेर काय आणलंस तर तू सगळं जग जिंकलंस? तर नाही. हो, हे सर्व मी नाटकच केलं, कारण मला तुम्हा दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायचं होतं. जोपर्यंत मी तुम्हा दिग्रसकरांना उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी इथे विषय नको, कारण आपल्या अब्रूचे असे धिंडवडे निघालेले मला चालणार नाहीत. आपण घरी जाऊया आणि या विषयावर शांतपणे बोलूया. मुळात ही मुलगी आपल्या घरात कोणत्या उद्देशाने आले, का तिला आपल्याला उद्ध्वस्त करायचं आहे, या प्रश्नांच्या मुळाशी मला जायचंच आहे. व्यंकट भाऊजी, आम्ही तुम्हाला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्ही मात्र माझं ऐकलं नाही आणि तुमच्यामुळे आमच्या पायावरती सगळ्यांच्या धोंडा पडलाय. बघितलं ना व्यंकट भाऊजी, तुमची एक चूक आम्हाला सगळ्यांना भोगावी लागतीये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंसमोर नतमस्तक होतात आणि मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी वहिनी मला माफ करा, चुकलं माझं, खरंच मी कशी तुमची माफी मागू मला नाही समजत, पण खरं सांगतो वहिनी, श्रीकला त्या घरात आली असं वाटायला लागलं आम्हाला आमची मुलगीच घरात आली आहे. आम्ही तिला सून म्हणून कधीच स्वीकारलं नाही, तर मुलगी म्हणून तिला आम्ही कायम मान दिला, प्रत्येक वेळेला तिच्या बाजूने उभं राहिलो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो ना, श्रीकला तुमच्या मुलाची बायको म्हणून तुम्ही तिला मुलगी मानलं, पण इंदूला सुद्धा तुम्ही मुलगीच मानलं होतं हे मात्र तुम्ही पूर्णपणे विसरलात. पूर्णपणे विसरला होतात की माहिती असून सुद्धा मुद्दाम केलं? बोला ना व्यंकट भाऊजी, मला उत्तर पाहिजे, पण घरी गेल्यावर. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण घरी आलेले असतात. शकुंतलाबाई खूपच खुश असतात. शकुंतलाबाई श्रीकला जवळ जातात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला डॉक्टर काय म्हणाल्या, सगळं व्यवस्थित आहे ना? श्रीकला काहीच प्रॉब्लेम नाही ना? मला उत्तर दे श्रीकला, मला सगळं काही समजलं पाहिजे आणि मला उत्तर सुद्धा पाहिजे. श्रीकला मला लवकर उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गप्प बस, उगाच माझ्या डोक्याशी भनभन करू नकोस आणि प्लीज जरा शांत बसलीस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, श्रीकला काय चाललंय तुझं? काकू एवढ्या प्रेमाने तुझी चौकशी करते, तुझ्याशी प्रेमाने बोलते आणि तुझा हाच रुद्रावतार. श्रीकला तू कधीच असं वागत नाहीस, आज काय झालं? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, माझंच चुकलं, हॉस्पिटलमधून आल्यानंतर मीच तिच्यावरती प्रश्नांचा भडीमार केला, कदाचित ती कंटाळली असेल, तिचे मूड चेंज झाले असतील आणि मी मात्र नको ते प्रश्न विचारत राहिली. सॉरी सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, शकुंतला काकू अहो बस झालं, कोणाची माफी मागताय? ह्या श्रीकलाची? अहो खरोखर तिची माफी मागण्याची तिची लायकी तरी आहे का? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा ना. शकुंतला काकू हे सर्व जे करताय ना तुम्ही ते चुकीचं आहे.
तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंद्रायणी पुरे, माझी श्रीकला आज माझ्याशी उद्धटपणे काय वागली तर तुला काय वाटलं तू काहीही बोलशील ते मी स्वीकारेन, ते मी मान्य करेन? तर तसं होणार नाही. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा माझ्या मनातील माझ्या श्रीकलाची जी प्रतिमा आहे ना तिला तू कधीच ढासळू शकणार नाहीस. तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे, सगळ्या गोष्टी व्यंकू महाराजांसमोर उघड झाल्यात आणि तुम्ही कसल्या गोष्टी करताय? मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही शकुंतला काकू. माणसाने एखाद्यावरती विश्वास ठेवावा पण इतका सुद्धा नाही की तो आपला विश्वासघात करेल. तुम्ही श्रीकलाशी नीट बोललात? तिच्याशी नीट बोलून तिच्या नक्की मनाशी संपर्क साधलात का? बोला ना. नाही ना, मग गप्प बसा शकुंतला काकू, कारण काही काही गोष्टी तुम्हाला माहितीच नाहीयेत म्हणून तुम्ही असं वागताय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय झालंय बोला ना, श्रीकला असं वागते पण तुम्ही मात्र एकही तोंडातून शब्द काढत नाही आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू शांत हो आणि मन धीट कर. मी तुला आता जे काही सांगेन ते ऐकल्यानंतर कदाचित तुझ्या मनाला खूपच त्या गोष्टी टोचतील, कदाचित तुला खूप त्रास होईल, तू हे स्वीकारू शकणार नाहीस, पण तुला ते स्वीकारावं लागणारच आहे कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही, सगळं ठीक आहे ना? श्रीकलाचं बाळ तर व्यवस्थित आहे ना? हे बघा, बाळाच्या बाबतीत काहीही झालेलं मला चालणार नाही, कारण माझा गोपाळ पुन्हा एकदा या जगात येणार आहे. मी त्या बाळाची खूप आतुरतेने वाट बघते, कारण माझा गोपाळ पुन्हा जन्म घेईल असं मला वाटतंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं बस कर शकू, किती आणि काय काय बोलतेस तू? अगं ज्या गोष्टी कधी होणारच नाहीयेत, मुळात घडणारच नाहीयेत, त्या गोष्टींचा विचार करायची तुला गरजच नाही. शकू अगं जरा तरी तू विचार कर. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय मला वाढवायचा नाही. मुळात तुम्ही काय बोलताय मला नाही कळत आणि तुमचं काय चाललंय ते मला समजतच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला प्रेग्नेंट नाही तर तिने आपल्याला फसवलंय, तिने आपला विश्वासघात केलाय, आपल्या विश्वासाला तिने तडा दिलाय आणि मी मात्र त्या गोष्टी कधीच विसरणार नाही. हे ऐकता शकुंतलाबाई खूपच शांत होतात, त्यांना धक्का बसतो. व्यंकू महाराज शकुंतलाबाईंच्या हाताला धरतात, जोरजोरात हलवतात आणि म्हणतात, शकू शुद्धीवर ये, असं करू नकोस. ज्या गोष्टी आपल्या नशिबातच नाही त्याच्यासाठी एवढं दुःख करण्यासाठी काहीच अर्थ नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई मोठमोठ्याने रडायला लागतात. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तिला रडू दे, तिचं मन हलकं होऊ दे, कदाचित तिचं मन हलकं झाल्यानंतर ती हे सगळं स्वीकारेल.
मी तुम्हाला काय बोलले होते व्यंकट भाऊजी, तुम्ही या मुलीवरती विश्वास ठेवलात कारण ती तुमची मुलगी आहे असं तुम्ही म्हणालात, पण इंदूचं कन्यादान तर तुम्ही दोघांनीच केलं होतं ना, मग त्याच इंदूवरती विश्वास का ठेवला नाही? शेवटी तुम्ही दुरावा दाखवलातच. शेवटी तुम्ही हे सिद्ध केलं की तुमच्या लेकाची बायको आहे ती तुमच्यासाठी जास्त जवळची आहे आणि कितीही काही झालं तरी इंदू पोरकीच, बरोबर ना? ती परक्याची मुलगी, ती काही झालं तरी या आनंदी अंताजी दिग्रसकरची सून, तिला कशी तुम्ही आपली मुलगी म्हणून स्वीकाराल? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी उगाच माझ्यावरती आरोप करू नका, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. वहिनी तुम्ही असा विचारच कसा काय करू शकता? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी शांत व्हा, कारण तुमच्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर उघड झाल्यात. तुम्ही कसे आहात कसे नाही सगळं काही इंदूला आणि मला चांगलंच समजलंय. तेव्हा व्यंकू महाराज इंदूजवळ जातात आणि इंदूला बोलतात, इंदू खरंच मी तुझ्यावरती आवाज चढवला, तुझे संस्कार काढले, श्रीकलाला मुलगी मानलं, याचा अर्थ मी तुला कायमचं पोरकं केलं? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज आता तुम्ही माझ्याशी या भाषेत बोलूच नका, कारण तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. व्यंकू महाराज जेव्हा माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता तेव्हा तुम्ही ठेवला नाहीत, तेव्हा या श्रीकलाला तुम्ही साथ दिलीत, या श्रीकलाच्या तुम्ही पाठीशी उभे राहिलात आणि मला मात्र या घरातून बाहेर सुद्धा काढायला निघालात. एवढंच काय तर घराचे तुकडे करण्याचा सुद्धा तुम्ही विचार केलात. ज्या घराला आपण इतके वर्ष बांधून ठेवलंय, आपण एकत्र कुटुंब पद्धतीने राहतो, पण तुम्ही मात्र या घराला तोडण्याचा प्रयत्न केलात. आता मात्र तुम्ही माझ्या मनातून उतरला आहात व्यंकू महाराज. व्यंकू महाराज तुम्ही माझ्या संस्कारांविषयी बोललात, पण तेच संस्कार तुम्हीच माझ्यावरती केले होते हे तुम्ही पूर्णपणे विसरलात. कळतंय का व्यंकू महाराज, तुम्ही तुमच्या संस्कारांवरतीच आक्षेप घेतलात आणि तिथेच तुम्ही फसलात. मला नाही तुमच्याशी बोलायचं, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाहीये. आज श्रीकलाचं खरं रूप समोर आलं म्हणून तुम्ही माझ्याशी असं गोडगोड बोलताय तर मला मान्य होणारच नाही. मी हे सर्व केलं कारण माझ्या घरासाठी, माझ्या कुटुंबासाठी, कारण माझं कुटुंब जरी मला आपलं मानत नसलं तरी सुद्धा मी माझ्या कुटुंबाला आपलंच मानते. काय नारायणी ताई, विश्वास तर तू सुद्धा ठेवू शकली असतीस, पण तू मात्र गोपाळच्या बायकोवरती विश्वास ठेवलास. तू त्या श्रीकलाला पाठीशी घातलं जी श्रीकला आपलं घर उद्ध्वस्त करायला आली होती. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू खरंच माझं चुकलं. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही माझी माफी मागावी अशी माझी इच्छाच नाही किंवा असं माझ्या मनात कधीच येणार नाही.
पण एकच सांगेन व्यंकू महाराज, तुम्ही चुकलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. व्यंकू महाराज, तुम्ही माझ्या मनातून साफ उतरलायत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, असं बोलू नकोस इंदू, इंदू प्लीज माझ्याविषयी असे मनात विचार सुद्धा आणू नकोस. तेव्हा इंदू बोलते, संपलाय विषय माझ्यासाठी. आज श्रीकलाचं सत्य उघड झालं म्हणून तुम्ही माझ्याशी असं वागताय. तेवढ्यात मात्र शकुंतला काकू श्रीकला जवळ जातात आणि तिला जोर जोरात हलवून काढत म्हणतात, श्रीकला सगळं संपवलंस. श्रीकला तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तू मात्र विश्वासघात केलास. का श्रीकला, का? आम्ही कुठे कमी पडलो? श्रीकला असं वागून तरी तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, माझ्याशी या भाषेत बोलायची गरज नाही. आणि तसंही मला असं वागून काय मिळालं आणि काय नाही हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. मला फक्त या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायचं आहे, कारण हे दिग्रसकर त्याच लायकीचे आहेत. तुम्हाला माया लावून सुद्धा काहीच उपयोगाचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं बस कर, श्रीकला अगं किती खोटं बोलणार आहेस? तुझ्या या सर्व गोष्टींचा कंटाळा आला श्रीकला. आज मात्र तू आम्हाला तोंडघशी पाडलंस आणि तिथे सगळं काही संपलं. यापुढे श्रीकला मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा उरली नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी व्यंकट दिग्रसकर श्रीकलाचा कायमचा पत्ता कट करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.